मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्ष चालू राहील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापुरात दिली.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा अंतर्गत होम मैदान इथं आयोजित जिल्हास्तरीय कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मार्गदर्शन करत होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, आमदार विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख, राजेंद्र राऊत, समाधान आवताडे, सचिन कल्याणशेट्टी, संजय शिंदे, शहाजी पाटील, राम सातपुते, माजी आमदार प्रशांत परिचारक, दीपक साळुंके पाटील, शिवाजी सावंत, महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सोलापूर महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले, सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे डॉक्टर अमोल शिंदे, ज्योती वाघमारे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना जून जुलैचे प्रतिमाह 1500 रुपये प्रमाणे पैसे थेट त्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आले आहेत. भाऊबीज नोव्हेंबर महिन्यात येत असल्यानं राज्य शासनानं विचार करूनच याच महिन्यात भाऊबीज म्हणून थेट नोव्हेंबर महिन्याचे पैसे बहिणींच्या बँक खात्यात जमा केलेले आहेत. या योजनेविषयी कोणी किती काहीही सांगितलं तरी आम्ही ही योजना बंद करणार नसल्याची ग्वाही देखील त्यांनी दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं देशभरात लखपती दीदी ही योजना सुरू केलेली असून या योजनेच्या माध्यमातून लाखो महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करून लखपती होत आहेत. याच धर्तीवर राज्य शासनही महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं योजना राबवत असून पहिल्या टप्प्यात राज्यात 25 लाख लखपती दीदी तयार करण्यात येणार आहेत. तर राज्यात 1 कोटी लखपती दीदी तयार करून प्रत्येक महिला वर्षाला किमान 1 लाख रुपये स्वतः कमवतील यासाठी शासन प्रयत्न करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
लखपती दीदीचा अर्थ काय आहे? ज्या आमच्या बहिणींनी मोदीजींच्या योजनातनं आपला व्यवसाय उभा केला आणि वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त ज्या कमावतात त्यांना लखपती दीदी म्हटलं जातं. अशा महाराष्ट्रातल्या 11 लाख लखपती दीदी या जळगावला एकत्रित झाल्या होत्या. त्या ठिकाणी एक आमची बहीण होती, तिच्याशी मी चर्चा केली. तिला म्हटलं, तू नेमकं काय केलंय? ती म्हणाली, मी 3-4 वर्षात माझ्या बचत गटाच्या माध्यमातनं मोदीजींच्या योजनेतनं व्यवसाय सुरू केला आणि आता वर्षाला 12 लाख रुपये मी कमावते आहे. 4 वर्षापूर्वी मलाच काही काम नव्हतं, आज 25 महिलांना मी काम देते आहे आणि त्यांचं देखील जीवन मी बदलते आहे. आणि त्या दिवशी आम्ही ठरवलं, माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ठरवलं की आता 11 लाख नाही, पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रात 25 लाख लखपती दिदी करू आणि त्यानंतर 1 कोटी लखपती दिदी या महाराष्ट्रामध्ये करू. आमच्या ज्या सगळ्या लाडक्या बहिणी बसल्या आहेत यांना सरकारच्या योजनेतनं अशा प्रकारचं काम आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत की वर्षाला 1 लाखापेक्षा जास्त पैसा हा त्यांना कमावता आला पाहिजे. हे मोदीजींनी आपल्याला या ठिकाणी करून दिलं.
दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार आपले विचार व्यक्त करताना म्हणाले की राज्य शासन समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी विविध कल्याणकारी योजना राबवत आहेत. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वात लोकप्रिय ठरली आहे. ही योजना बंद पडणार नाही. आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती सक्षम असल्यानं पुढील काळात ही योजना अशीच चालू राहील. तसंच उपसा सिंचन योजनेचे सौर ऊर्जीकरण करण्यात येत असून त्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफी योजना आणलेली असून या अंतर्गत राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना 15,000 कोटींची वीज बिल माफी देण्यात आल्याची माहिती देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. राज्यातील सर्वसामान्य महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यास सुरुवात केली. तसंच महिलांना वर्षातून 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याची योजना देखील सुरू आहे. त्यामुळं राज्यातील महिला समाधानी असून लाडकी बहीण योजनेतून ते आपला व्यवसाय सुरू करून आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं देखील अजित पवार म्हणाले.
माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट पैसे जात आहेत. त्यांना सन्मानाने उभं राहण्याची संधी हे महायुतीचं सरकार देत आहे, ते या मंडळींना बघवत नाही. त्यामुळं या विरोधकांना, काही जणांना या योजनेच्या विरोधात कोर्टात त्यांनी पाठवलं, कोर्टातनंच ते आणण्याचा प्रयत्न केला. सुदैवानी कोर्टाने पण त्यांचं धुडकावून लावलं. विरोधक सत्तेवर आले तर ही योजना 100% बंद करतील, हे माझ्या महाराष्ट्रातल्या मायमाऊलींना, बहिणींना मला सांगायचं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की ही योजना तुमच्याकरता आणली. तुमच्या गोरगरिबांच्या मुली कॉलेजचं शिक्षण सोडून देतात, आई बापाला परवडत नाही, तिला शिकायचं असतं परंतु ऐपत नसती, तिला देखील आम्ही कॉलेजचं शिक्षण मोफत देण्याची योजना आणली. थोडेसे गॅसच्या किमती तुम्हाला कधी कधी त्रासदायक ठरतात, त्याकरता वर्षातनं 3 गॅस सिलेंडर मोफत माझ्या बहिणींना देण्याची योजना ह्या आपल्या महायुतीच्या सरकारने आणली. काय वाईट केलं? का इतरांच्या पोटात दुखतंय?
प्रारंभी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच अजित पवार यांचं कार्यक्रमाठिकाणी आगमन झालं. व्यासपीठावर ते चालत येत असताना दोन्ही बाजूच्या उपस्थित शेकडो महिलांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना राख्या बांधल्या आणि ही योजना अशीच निरंतर चालू ठेवण्याची मागणी केली. व्यासपीठावर मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास तसंच राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि रमाई माता यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. जिल्हा प्रशासनानं माझी लाडकी बहीण योजना आणि जिल्ह्यात राबवण्यात येत असलेल्या विविध उपसा सिंचन योजना तसंच अन्य योजनेच्या अनुषंगानं तयार करण्यात आलेल्या चित्रफितीचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. उपसा जलसिंचन योजनांच्या सौर ऊर्जीकरण प्रकल्पाचं भूमिपूजन, राज्यातील 242 शासकीय व सहकारी उपसा जलसिंचन योजनांच्या सौर ऊर्जीकरण प्रकल्पांचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचबरोबर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेतील वीज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी पायाभूत वीज वितरण यंत्रणेच्या सक्षमीकरण आणि विस्तारीकरणासाठी 2773 कोटी रुपयांच्या विविध कामांचा भूमिपूजन समारंभ देखील यावेळी करण्यात आला. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जिल्ह्यातील पात्र ठरलेल्या सर्व लाभार्थ्यांना एकूण 481 कोटी रुपये वाटप करण्यात आलेले आहेत. त्याचा धनादेश प्रातिनिधिक स्वरूपात 15 महिला लाभार्थ्यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तसंच पिंक ई रिक्षा, लेक लाडकी योजना, मोफत गॅस सिलेंडर यासह अन्य योजनेच्या महिला लाभार्थ्यांना देखील धनादेश आणि प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा समारंभाचं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं अत्यंत नेटकं आयोजन करण्यात आलं होतं. जवळपास 40,000 महिलांना त्यांच्या गावातून ने आण करण्यासाठी 350हून अधिक बसेसची व्यवस्था करण्यात आली होती. पार्किंगची व्यवस्था, महिलांना जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. तसंच कायदा व सुव्यवस्था अत्यंत चोख ठेवण्यात आली होती. जिल्हा प्रशासन प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे प्रत्येक बाबीवर अत्यंत बारकाईनं लक्ष ठेवून स्वतःच्या नियंत्रणाखाली सर्व कामं व्यवस्थितपणे करून घेतली. त्यामुळंच हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पडला.